नाही मी असं म्हणेन की दुर्दैव आहे की महाराष्ट्रातल्या राजकारणाचं आणि राजकीय नीती जे आहेत या सगळ्यांचं असं दुर्दैव असं मी त्या ठिकाणी मानतोय की मुंबई ब्लास्ट याच्याकडे ज्या पद्धतीने बघण्यात आलं आणि लक्ष देण्यात आलं त्यानंतरच्या झालेल्या कुठल्याही ब्लास्टमध्ये लक्ष घालण्यात आलेलं नाही जर्मन बेकरी असेल त्यातले आरोपी सुटले फर्गसन कॉलेजमध्ये जे बॉम्ब ब्लास्ट झाला सायकल ब्लास्ट झाला त्याचं काहीच आपल्याला कळत नाही कबूतर खाण्यासमोर जो ब्लास्ट झाला त्याचा आपल्याला काही कळत नाही त्याच्याचबरोबर असणारा गिरगावमध्ये जो ब्लास्ट झाला त्याचा आपल्याला काही कळत नाही आहे त्याच्यानंतर आर एस एसच्या ऑफिसमध्ये बाजूलासुद्धा ब्लास्ट झालं त्याच्यामध्ये असणारा दोन जण मारल्या गेलीत एवढंच फक्त कळलं त्याच्या पलीकडे काय झालं असं कळत नाही आहे ह्या सगळ्या ब्लास्टच्या पाठीमागे न शोधण्याचं कारण जे आहे हे मला वाटतं विरोधी पक्षाने सत्ताधारी पक्षाला त्या ठिकाणी विचारलं पाहिजे आणि प्रत्येक वेळेस जी आ एसआयटी आहे ही एस आय टी फेल्युअर का होते याची कारणंसुद्धा त्या ठिकाणी तपासली पाहिजेत हायकोर्टाने अक्षरशः वाभाडे काढलेले आहेत आता सुप्रीम कोर्ट काय करतं ते बघणं त्याच्यातलं महत्त्वाचं आहे परंतु कोर्टाने सुद्धा स्टे आम्ही दिला तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो हे लक्षात घेता त्यांनी त्यांचा निर्णय याच केसपुरता मर्यादित केला अशी असणारी परिस्थिती आहे तर हे मी असं म्हणेन की या सरकारचं पूर्णपणे फेल्युअर आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे ते, है। ते आरोप करतानाच पाहायला मिळतात आहेत माझं असं म्हणणं आहे की जी एस आय टी होती आणि जी पोलीस ऑफिसर्स होते की ज्यांच्याकडून व्यवस्थित इन्क्वायरी झाली नाही किंवा एव्हिडन्स गोळा करण्यामध्ये कमतरता झाली किंवा कुणातरी सोम्या गोम्याला पकडा आणि त्याला आरोपी करा असं झालेलं आहे का याची मला वाटतं असणाऱ्या चौकशी झाली पाहिजे आणि ती पोलिसांनी केलेली चौकशी नाही तर ती मला वाटतं रेग्युलर हायकोर्टामध्ये कोर्ट प्रोसिडिंग जशी चालते त्या पद्धतीने त्या ठिकाणी चालली तर त्याची योग्यता मी असं मानेन आणि विश्वासार्हता मी त्या ठिकाणी मानेन की व्यवस्थित चालेल नाही तर मी आता मी आता जसं सोमनाथ सूर्यवंशीची मॅटर लढतो आहे ले ले जे काही एव्हिडन्स सरकारी पोलीस अधिकाऱ्यांनी कलेक्ट केलेले आहेत ते असे एव्हिडन्स कलेक्ट केलेले आहेत की त्याला हार्ट अटॅक आला असाच एव्हिडन्स गोळा करायला सुरुवात केला आहे जेव्हा मेडिकल रिपोर्ट असं म्हणतंय आहे की डेथ इज ड्यू टू शॉक म्हणजे प्रश्न असा आहे की तुम्ही कुठेतरी असं म्हणताय की एखादा न्यायालयीन चौकशी आयोग नेमला जावा ना मी न्यायालयीन चौकशी आयोग म्हणत नाही का न्यायालयीन चौकशी आयोगाला कुठलाही अधिकार नाही हायकोर्टामध्ये ज्या जे एस आय टी आहेत त्यांची असणारी इन्क्वायरी सुरुवात झाली पाहिजे बिफोर दी कोर्ट आणि इट शुड बी ओपन टू ऑल ॲडव्होकेट्स टू एपियर इन दॅट कोर्ट उच्च न्यायालयाचा निर्णय मान्य केलाय काय जजमेंट वर न तेच दिसते की आरोपी बाहेर आहेत आणि यांनी ज्यांना पकडलं होतं त्यांना आतमध्ये टाकलेलं आहे हा कोर्टाचा इनडायरेक्ट इंडा इंडेमेंट आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय हा संदर्भत केसेस मध्ये असे दिसून येते किंवा वामवादाचे आरोप असलेल्या केसेस मध्ये पण दिसतं की आरोपी निर्दोषक सुटतात किंवा पुरावे गोळा करण्यात यंत्रणा अपयशी ठरतात इतके कडक कायदे असताना सुद्धा आता काही दिवसात काय म्हणून प्लासात नुकाल ये सी क्वेश्चन माझं म्हणणं सही त्याच्यामध्ये की कायदा कडक आहे की आहे हा वेगळा प्रश्न आहे आता माओवाद्यांना एक केसमध्ये मी स्वतःहून हजर राहून ते सगळं पाहिलेलं आहे त्यांनी सहा पुस्तकं त्या ठिकाणी प्रोड्यूस केली की ही माओवादी पुस्तकं आहेत तेव्हा त्या डिस्ट्रिक्ट जजनेच आयोला विचारलं हे तुमच्या मताप्रमाणे माओवादी आहेत आणि याच्यामुळे लोकांचे विचार भी बदलतात फिरतात आणि ते हिंसक होतात असं आपलं म्हणणं आहे तर ते म्हटलं माझ्या एका प्रश्नाला उत्तर द्या कि याचे की याच्या लेखकाला तुम्ही अरेस्ट केले का तुम्ही लिहिणाऱ्याला अरेस्ट करत नाही आत तुम्ही वाचणाऱ्याला अरेस्ट करताय त्याच्यामुळे तुमची केस नेमकी कोणाच्या विरोधात लेखक आहे त्याच्या विरोधात की वाचणारा आहे त्याच्या विरोधात हे त्या आयोगाला तिथे काही स्पष्ट करता आलं नाही त्याच्यामुळे माया मला असं वाटतं की हे जे मध्यंतरी ताडाफाडा मोका आम्ही अशी जे कायदे आले त्या कायद्याने पोलिसाची शोधक्रिया जी आहे इन्व्हेस्टिगेटेव ज्याला आपण म्हणतो ते स्किलच पूर्णपणे मारून टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळे एक्झामिनेशन जो आहे तो बरोबर होत नाही अशी परिस्थिती आहे मी नाही आहे प्रतीक बोंबारडे म्हणून वकील आहेत ऑन रेकॉर्ड ते हजर राहणार आहेत आणि ते कोर्ट कोर्ट काय निकाल देईल त्याच्यावरती अवलंबून आहे आणि ते सभागृहामध्ये रवी खेळताना पाहायला मिळाले अशा मंत्र्यांबद्दल तुमची काय भूमिका अच्छा मुखे मुखे हे मुख्यमंत्री मुख्यमंत्री जे आहेत हे आता पंतप्रधानाच्या रेसमध्ये लागलेत असं मी त्या ठिकाणी मानतो आणि म्हणून हिंदी लागू करण्याच्या पाठीमागे ते लागलेले आहेत तेव्हा आपल्याला विरोधक कोणी नको आहे राज्यामध्ये त्याच्या मंत्री कितीही चुकला असेल तरी त्याला ब्र शब्दाने विचारायचं नाही असंच एक धोरण मुख्यमंत्र्यांचं त्या ठिकाणी दिसतंय आणि त्याचा असणारा परिणाम जो आहे तो महाराष्ट्र राज्यावरती दिसतोय दिसतोय हा अस्तित्वाचा भाग आहे संजय शिरसट असो संजय गायकवाड असो त्याच्यानंतर राठोड असो त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे देखील आरोप होतारा पाहायला मिळाले काही मंत्र्यांच्यासोबत कधीतरी त्या पैशाच्या बॅगा पाहायला मिळाल्या महाराष्ट्राने याकडे कसं हे करायचं आहे जनतेने ठरवायचं आहे शेवटी जनता हा राजा आहे त्या जनतेने कोणाला मतदान द्यायचं हे पहिल्यांदा त्यांनी ठरवलं पाहिजे

त्याच्यामध्ये त्यांनी असं एक म्हटलं एक वॉर्निंग ती ही दिली होती की भाषा म्हणजे लँग्वेज इज अ नेशन तिला जागृत करण्याचा कधी प्रयत्न करू नका चर्चा झाल्या

तुम्ही त्याला कसं हे बघतात कारण की आहे लोक सांगतात की आम्ही ते प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की आपल्याला थोडासा इतिहास बघावा लागेल तिथला सगळा जो आदिवासी आहे या आदिवासी जो आहे त्याची त्याची जी काही बोलीभाषा आहे त्या बोलीभाषेचा गुजराती हा बेस आहे त्याच्यामुळे त्या जुन्या जुन्या फार जुन्या आहेत तसं मलाही पालघरला मी अगोदरही गेलो होतो म्हणजे सत्तर साली गेलो होतो त्यावेळेस तिथे पाठक गुजरातीमध्ये होत्या त्याच्यामुळे मला त्याच्यातलं काही नवीन नाही वाटत आता ज्याला राजकारण भाषेच्या ना नावावर करायचं आहे त्यांनी करावं